बघा मग काय काय होतं महाराष्ट्रामध्ये. नाही जर भूकंप घडवला आणि परळीची परत जर विधानसभा निवडणूक जर परत नाही झाली तर मित्रांनो, माझं नाव याद राखा, PSI Ranjit Reddy.
Maratha मारता है या मरता है.
तर ते मराठा एक तो मरता है मारता है आणि कसं तरी डायलॉग आहे.
आतापर्यंत निलंबित होतो, बरेच व्हिडिओ टाकले, आता डिसमिस सुद्धा झालोय आणि आता मी नंगा आहे, नंगे को खुदा भी डरता है.
आणि मला सस्पेंड काय, आता तर डिसमिस पण झालोय मित्रांनो. एवढे व्हिडिओ बनवले, तेवढे शेअर केले, आता मी नंगा आहे आणि नंगे को खुदा भी डरता है.
जे काही पुरावे द्यायचे ते फक्त राजसाहेब ठाकरे यांनाच देईल, कारण माझा आता विश्वास फक्त त्यांच्यावरच आहे.
आणि मी फक्त आणि फक्त पुरावे आता फक्त राज ठाकरे साहेबांना देणार आहे, कारण माझा आता कोणावरती विश्वास राहिलेला नाही मित्रांनो.
अशा पद्धतीचा नवा व्हिडिओ आलाय निलंबित PSI अधिकारी ranjit kasle यांचा आणि हा व्हिडिओ मुंबईमधनं त्यांनी शूट करून सोशल माध्यमांवरती टाकल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर राज्यभरात वेगवेगळे प्रकरणं सध्या ट्रेंडिंगवरती असताना संतोष देशमुख हत्या प्रकरणाला धरूनच बीडमधून एका अधिकाऱ्याचे 2-4 व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. हे 4 व्हिडिओ जे होते तर ते दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत या निलंबित अधिकारी PSI ranjit kasle यांनी सोशल मीडियावरती अपलोड केले होते, ज्याच्यामध्ये त्यांनी गंभीर आरोप धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि इतरही बरीचशी नावं त्यांनी त्यांच्या व्हिडिओत घेतली होती. त्या काळी घडलेला जो काही भ्रष्टाचार म्हणता येईल, त्या काळी विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून घडलेला काळाबाजार या सगळ्यांवरती कुठेतरी आक्षेप घेत बोट ठेवत त्यांनी हे व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केले होते. या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना कमेंट जायला लागल्या, पत्रकारांनी सुद्धा त्यांना विचारण्यास सुरुवात केली आणि मग त्यानंतर ranjit kasle यांनी सोशल माध्यमांवरती व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आता त्यांचा एक नवा व्हिडिओ मुंबईमधनं आलेला आहे. पहिल्या स्टेशनमध्ये माझी इथं नियुक्ती झाली होती आणि तिथून त्यांनी हा व्हिडिओ बनवल्याचं पाहायला मिळतंय. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर संदर्भानं ते या सगळ्या गोष्टीबाबत सांगता आहेत. जे काही पुरावे द्यायचे ते फक्त मी राजसाहेब ठाकरे यांनाच आता देईल, कारण की माझा विश्वास फक्त त्यांच्यावरच आहे, ते मला न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा या अधिकाऱ्याने या व्हिडिओमध्ये व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर हा व्हिडिओ बनवत असताना बरेच डायलॉग सुद्धा त्याच्यात वापरलेत. म्हणजे आतापर्यंत फक्त निलंबित होतो आणि आता व्हिडिओ बनवल्यामुळं डिसमिस सुद्धा झालोय, आता मी नंगा झालोय आणि नंगे को खुदा भी डरता है अशा पद्धतीचा डायलॉग सुद्धा कासले या अधिकाऱ्याने या व्हिडिओत वापरल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर मराठा मी जातीनं नसलो तरी सुद्धा मराठा बांधवांनी मला सपोर्ट केला अशा पद्धतीनं सुद्धा त्यांनी या व्हिडिओमध्ये मत व्यक्त केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे आता गिरगाव चौपाटी मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आहे मित्रांनो. जे मी ऑफिसर झालो तेव्हा हे माझं पहिलं पोलीस स्टेशन होतं आणि तर मला आता भरपूर विचारणा होत आहे की पत्रकार आणि काही नामांकित प्रतिष्ठित व्यक्तींचे मला फोन यायला लागले आहेत. ते विचारतात की तुमची नेमकी मागणी काय आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, जे आरोप आहेत ते बाजूला ठेवूयात. माझी मागणी एवढीच आहे की मला 12 तासाच्या आत कशाच्या आधारावरती मला सस्पेंड केलेलं आहे. त्यात पहिला मुद्दा आहे की तुम्ही परमिशन न घेता बाहेर राज्यात तपासायला गेलात 2 कॉन्स्टेबल घेऊन, असं होऊ शकत नाही मित्रांनो. माझ्याकडे माझ्या व्हॉट्सअपवरती आत्तासुद्धा परमिशनचं लेटर आहे आणि परमिशन घेऊनच जात असतो, स्टेशन डायरीला एंट्री करूनच जात असतो.
मराठा मारता है या मरता है हा डायलॉग जर या अधिकाऱ्याला चांगला आठवला नसला तरी सुद्धा हा डायलॉग या व्हिडिओमध्ये टाकण्याचं काम त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. आणि हा एक नवा व्हिडिओ या निलंबित PSI अधिकाऱ्याचा आता आलेला पाहायला मिळतोय. हे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि हे पुरावे मी फक्त राजसाहेब ठाकरे यांनाच देईल. हे पुरावे घेऊन गेल्याच्या नंतर परळीतली विधानसभा निवडणूक पुन्हा नव्यानं होऊ शकते, परळीमध्ये भूकंप होऊ शकतो, अशा पद्धतीचा गंभीर खऱ्या अर्थानं मत या अधिकाऱ्यानं व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. नेमके कोणते पुरावे आहेत, काय पुरावे आहेत, कुणाच्या विरोधात आहेत, या सगळ्या गोष्टींची पडताळणी आता होईल का? या अधिकाऱ्याचं मत म्हणजे आतापर्यंत मद्यधुंद अवस्थेतले व्हिडिओ खरं तर महाराष्ट्रानं तितक्याच सिरियसपणे ते व्हिडिओ घेतले आणि आता सुद्धा नवे व्हिडिओ येत आहेत. या अधिकाऱ्याच्या बोलण्यात किती तथ्य आहे हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या लोकप्रिय चॅनल Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.